तेवढंच चंचल आहे, भ्रमरापेक्षाही जास्त चंचलम ही मन कृष्ण चंचल आहे, खूप चंचल आहे. म्हणून नाथ महाराजांनी ईश्वराला विनंती करताना म्हटलं, देवा माझे मन लागो तू तुझे, सांभाळ बाबा. हे आपण मास्तरचे किंवा आजोबाच्या स्वाधीन करतो सांभाळायला, हे काम करू देत नाही. मन वाईटच नाही, चांगले बी आहे. मन एव मनुष्याणाम कारणम बंध मोक्ष येनैव लिंगिता कांता तेनैव लिंगिता सुता. ज्या शरीराने पत्नीला आलिंगन दिले ना, त्याच शरीराने मुलीला आलिंगन दिलं. पत्नीला आलिंगन दिलं त्यावेळेस तुम्ही उत्तेजित झाला, तुमच्या विकार भावना प्रदीप्त झाल्या आणि मुलीला आलिंगन देत असताना वात्सल्य जन्माला आलं. मनात बदल होतो, ते चांगलंही होतं, ते वाईटही होतं. लहानपणी खूप तमाशे बघितलेत मी, गुरुजी खूप तमाशे बघितलेत. डोंगरगावला होतो, हरिभाऊ डोंगरगावकर, दत्तोबा तांबे, धोंडू कोंडू, हे सांगून नाही तुम्हाला, पण सांगतो तुम्ही आपले म्हणून, दुसरीकडे कुठे सांगू नका. तमाशामध्ये गहनगवळणीच्या वेळेला नाचायला जी मुलगी यायची ना, ती सुंदर असायची, खूप सुंदर. तिचा अंग विक्षेप, तिची मादकता बघितल्यानंतर मुलं शिट्ट्या वाजायला लागायचे सगळे. आणि तीच वगामध्ये काम करत असताना तारामती राणीचं काम करायचं. आणि रोहिदास मेलेला आहे, तो स्मशानात आहे. हरिश्चंद्र राजा म्हणतो की कपड्याचे पैसे दे, ते मला बाकीचं काही माहिती नाहीये. आणि ते बाळाला घेऊन ते बाळ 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 फिरते ना, शिट्ट्या वाजवणारे माणसं त्यावेळेस रडायला लागतात. तीच माणसं शिट्ट्या वाजवतात, तीच माणसं करुण रसाचा निर्माण होत की त्या ठिकाणी ते रडायला लागतात. सामर्थ्य आहे मनामध्ये, फार मोठं सामर्थ्य आहे. किती आपण होतो कुठे, चाललो कुठे, आपल्याला जायचं कुठे? ध्येयाकडचा प्रवास आपला काय होत नाही, मधीच खंडित का होतो, मधीच वाटा का फुटतात? अरे वेडी माणसं भांडत नव्हती, जंगलामध्ये राहत होती. ही शानी माणसं संघर्ष का करतायत? एवढे मोर्चा, एवढे आतंकवाद, एवढा नक्षलवाद, शिकलेली माणसं आहेत ना.
एका चित्रपटात पाहिलेला प्रसंग मी तुम्हाला सांगतो. मेंढपाळ असतो आणि तो मेंढपाळ जंगलामध्ये आपल्या पत्नीसोबत राहतो. दिसायला सुंदर आहे, वागायला सुंदर, त्याला दुसरं काही नाही, जग आहे त्याचा म्हणजे मेंढरा हे त्याचं जग आहे. मुलगा होतो, शाळेत टाकतो, मोठा होतो, मोठा होतो, मोठा होतो, क्लास 1 अधिकारी होतो, बंगला बांधतो. त्याला माहितीच नाही. एक दिवशी मुलगा येतो, म्हणतो पप्पा बाबा चला ना बंगला बघायला चला बाबा, घर बांधलंय मी, मी लग्न बी केलंय. नग बाबा नग, तुझं बंगला नग, काहीच नग, मी मजेत आहे, जंगलामध्ये मजेत आहे. तुम्हाला शहरचं आकर्षण आहे, त्याला शहरचं आकर्षण नाही. गेला, बळजबरी केली मुलाने. बायको म्हटली जा हो, लेकरू बोलवते ना तुम्हाला. गेला, बावळ्यासारखं पाहत होता, किती उंच बिल्डिंग, अर्धा गाड्या, अरे टक्कर होत नाही, किती कमाल आहे, हा बगीचा किती सुंदर. दचकत दचकत बंगल्यापर्यंत गेला. मुलगा म्हटलं या बाबा या या या. नेलं मध्ये बसवलं. म्हटलं अगोदर आंघोळ करून घ्या तुम्ही, स्नान करा. नदीला स्नान करणारा, स्नान करून घ्या. बाथरूम मध्ये नेलं, शावर चालू केलं, नाचायलाच लागला म्हातारामध्ये. अरे माझं पोरगा किती हुशार आहे, इथे या खोलीमध्ये पाऊस तयार केला माझ्या पोराने. मी सांगतो गंगीला सांगतो घरी गेल्यानंतर, आपलं पोरगा लय हुशार झाला, इथं पाऊस तयार केला एवढूशा खोलीमध्ये, आणि एवढूशा खोलीमध्ये सूर्य तयार केला बारीकसा, कसा लाईट लागतो बघ ना. खुश झाले वडील. पायात खेटर, कंबरेला धोतर, डोक्याला पागोटा, हातात काठी, खांद्यावर घोंगडी. बसला सोफा सेटवर, टीव्ही चालू केला, कार्टून चालू होतं. तो चहा सांगायला गेला, ए पोरा, हे कुठल्या देशातली माणसं आणले तरी या डबड्यामध्ये, आपली माणसं नाही ते. हसला तो, आला, त्यांनी सिनेमा चालू करून दिला. त्या सिनेमामध्ये एक तरणाताठा आडदांड मनुष्य एका लहान मुलीवर बलात्कार करताना त्याने बघितला. ती मुलगी चिरकली चिरकली, अंतःकरण कापत गेली. पटकन उठला पोरा, म्हटला पोरा चाललो मी, मी नाही थांबा तिला. अहो बाबा बाबा मला नाही लागत तुझा, तू तुझ्या घरावर, तुझ्या वैभवावर आणि या शहरावर. अरे डबड्यात काय चाललंय माहिती आहे का तुला? आमच्या जंगलात अशी माणसं नाही रे बाबा. अभय बंग म्हणाले, 25 वर्षापासून मी गडचिरोली परिसरामध्ये काही बलात्कार झालेला नाही. ही माणसं आहेत, आदिवासी माणसं, माणसं आहेत.
बाबा बाबा थांबा, थांब ना. मी पुन्हा त्याच्याकडे बघितलं आणि थुंकला. अरे आमचे मेंढर सुद्धा असे बियाकल्यासारखं वागत नाही रे. एक मोसम असतो. कसलं घर, ही झोंब आम्हाला बसत का नाही? आज संवेदना बोथट झालेलं आहे. अरे चहा पिईपर्यंत टीव्हीवरचे किती अत्याचार बघतोय आम्ही, आमच्या फुरक्यामध्ये फरक पडत नाही. माणसं मेल्याचं काहीच वाटत नाही आम्हाला. हृदयाचा जो सरळ असे माणूस कसा पाहिजे? आज माणूस मंदिरामध्ये जातो, राष्ट्रसंत म्हणतात माणूस मंदिरात जातो, लोकदर्शनासाठी जाते, देव दिसावा म्हणून या. लोक तिथं तमाशा पाहायला जात नाही, देव दिसला पाहिजे म्हणून जातात दर्शनामध्ये. देवाला विचारा, देवा तुला काय दिसलं? देव म्हणे मज माणूस न दिसे. देव म्हणतो मला माणूस नाही दिसत. संप्रदाय संत महंत जाऊ द्या हो बाजूला, पहिले फक्त माणूस महत्वाचा आहे. आणि म्हणून राष्ट्रसंतांनी एक मंदिर बांधलंय, त्याच्यामध्ये माणूस आहे, माणसाचं मंदिर बांधलंय, माणसाचं मंदिर बांधलेलं आहे. आपणही बांधतो ना माणसाचे मंदिर, स्मारकाच्या स्वरूपामध्ये बांधतो. त्यांच्या जीवनातल्या चांगल्या घटना असल्या तर आपण ते बांधत असतो ना, बांधतो मंदिर. अमिताभचं मंदिर बांधणारा माणूस नाही, मूर्ख आहे. सचिनचा अरे पराक्रम आहे तो, जगाच्या काय कामाचा माणूस. मत हे यंत्र कुठं मिळत नाही बरं का, दुसरीकडे नाही मिळत. नारळात पाणी का देवाची करीन नाही, नारळात पाण्याची एवढंच उत्तर आमच्याकडे होतं. रक्त कसं तयार होतं, ते फिरतं कसं, पाण्यात किती वेळेस त्याचा प्रवेश होतो, बारीक धमन्या कुठून आल्यात, मेंदू कुठून आला, अक्कल कुठून आला. जालन्याला याच ठिकाणी कार्यक्रम आहे, एक महिन्यापूर्वी तुम्हाला कळलं असेल, डोक्यात ते थांबून ठेवलंय, जालन्याला चिंतन आहे, जालन्याला चिंतन आहे. अद्भुत आहे माणूस. कृष्णाला यशोदाने चंद्र दाखवला, आभाळातला दाखवला असेल. आता या वेळेला माणसाने तुम्हाला चंद्र दाखवला नाही, महाभारत दाखवलं एकाच वेळेला. असा हा माणूस आहे. हा हुशारीने खूप मोठा आहे, खूप मोठा हुशारीने आहे. याने अणु बॉम्ब बनवलाय, सगळं जाळण्यासाठी मारण्यासाठी जमवलंय, जगण्यासाठी काय बनवलंय, जगण्यासाठी काय बनवलंय.
मानुष द्या मज मानुष द्या भीक मागता प्रभू दिसला. कडवे बरेच आहे, बरंच बोलता येईल, पण इतका टाइम आपल्याकडे नाही आहे. माणूस संपत चालला, पुत्र संपत चालला, बहीण भाऊ संपत चालले, एकाच उदरातून बाहेर आले, यांच्यामध्ये मतभेद झाले. मी खूप दिवसापूर्वी गोष्ट बऱ्याचदा सांगितली, आज सांगतो आणि समारोपाकडे जातो. एक बाई विधवा झालेली असते, पोटामध्ये बाळ असतं, नवरा वारलेला असतो, झोपडीत राहते, कुठलाच आधार नाही, आता बोलायला कुणी नाही. बाळ होतं, जन्माला येतं, रांगायला लागतं, पाहते, केवढा आनंद, वात्सल्याचा आनंद केवढा असतो. खासदाराच्या घरी मुलगा झाला तेवढाच आनंद मुलगा झाल्याचा, झोपडपट्टीत मुलगा झाला तेवढाच आनंद आईला मुलगा झाल्याचा आहे, यात कुठलाच फरक नाही. वाढतो मुलगा, रांगतो, शाळेत जातो, चौथ्या वर्गात जातो, आणि मग ती आईला इतकं चांगलं वाटतं, इतकं चांगलं वाटतं. एक दिवशी जेवायला बसलेला असतो, आईला म्हणतो, आई मला 10 रुपये देशील का, मला यात्रेला जायचं आहे. देईल ना बेटा रे, तुझ्यासाठी तर सगळं आहे, कोण आहे रे मला तुझ्याशिवाय, दे लवकर दे. ओळख माझे मित्र जाते, मग मी मागा मला कसं कळणार ते, देते देते बेटा देते. गरम भाकर सुटते ताटामध्ये, दूध टाकायचं असतं, जवळ कागद नाही, कपडा नाही, फडका नाही, काही नाही. आई दे ना लवकर. पटकन तिने ते पातेला हातात पकडलेलं असतं, गरम झालेलं, सरकन भासतं कागदात खोलो, कागदात खोलवर कळ निघते, डोळ्यातून पाणी येतं. डोळे बघितले असतात मुलाने, डोळ्याने काय बघायचं हे बघायला पाहिजे. पैसे दिले तिने कपड्यातून, मुलगा निघाला. बेटा पैसे दिले, खर्च करून टाक, उपाशी राहू नकोस, उन्हामध्ये फिरू नकोस, ऐकलं का, ऐकलं का? मुलगा नजरेआड होईपर्यंत त्याला सांगत होती. नजरेआड झाल्यानंतर तिने हात बघितलं, हातावर फोड आलेले असतात. टाइम झाला, आणखी आला नाही. पप्पू बाळू आला का रे? येतोय, मागून येतोय. काकू तुमचा नातू आला का? हो आलाय. बाळूने आला ना, उन्हात फिरलं काही कोणास खाल्लं की उपाशी काही कळत नाही.
4 वाजता बाळू दिसला. आई जोरात पळत आला. आईने हात झाकून घेतले, फोड झाकून घेतले, आपलं दुःख कोणाला दाखवू नये. बाळू आला, मांडीवर डोकं ठेवलं, बसला. आई खूप मज्जा आली बरं का. जेवलास का रे तू? हो जेवलो. काय खाल्लंस? भजे खाल्ले, जिलबी खाल्ली, सोनपापडी खाल्ली, मज्जा आली. आणि ते मौत का कुवा बघितला, सगळं खूप खूप मज्जा आली. मला काही आणलंस का? आणलं नाही, तुला पण आणलं. काय आणलंस मला? डोळे घट्ट मिटवले. हो हे घे, मिटवले डोळे. हात बघायचे होते बाळूला, फोड आले असतील हाताला असं वाटलं होतं, ते बघायचं. हात बघितले, बाळूच्या डोळ्याला पाणी आलं. दिवसामागून दिवसा निघून गेले. क्लास 1 अधिकारी झाला. आता बाळासाहेब म्हणायला लागले. आई देवा घरी गेली, फोटो देवाच्या आईचा फोटो लावा घरामध्ये. मोठे झाले, 4 गाडे, 4 बंगले, सगळं सगळं. मुलं 4 होते, सगळ्यांना वाटलं दे तुला, ते तुला, ते तुला. आनंदामध्ये सगळी वाटणी चालू होती. चिंकी कुठून पळत आली कोणास ठाऊक. एक सांडस होती तिच्या हातामध्ये, गंजलेली, वाकडी झालेली कुच अशी एक सांडस होती. आणि काकांची गंमत करायला फेकली. काका ही सांडस तुमच्या वाट्याला. त्यांनी हातात घेतली. काठीला अक्कल नाही कुठली, कुठल्या वेळेला गंमत करावी. फेकली त्यांनी, उकरल्यावर फेकली ती. पटकन बाळासाहेब उठले. मुलांना एका शब्दाने वाईट दुखवलं नाही, पण गेल्याने चापट मारली तिच्या तोंडामध्ये. सगळे स्थिर झाले. झालं काय? बाळासाहेब असं कधी करत नाहीत. आईच्या फोटो जोडायला हात जोडले, आई क्षमा कर, लेकराला मारलं मी करू काय? त्या मुलाला समजावत म्हटलं, बेटा तू ज्यावेळेस सांडस फेकलीस ना, मला माझी आई फेकल्यासारखं झालं. माझ्या लहानपणचं झोपडी फेकल्यासारखी झाली मला. सांडस सांडस नाही बेटा, ती माझी स्मृती आहे, माझा इतिहास आहे. ती वाकडी झालेली नाही, माझी आठवण वाकडी नाही आहे. गंजलेली दिसेल असं दिसत असेल, माझी आठवण नाही गंजली बेटा, माझी झोपडी तिच्यामध्ये दिसते मला. प्रत्येक मुलगा सांडस मागायला लागला. लहानपणची बाळासाहेबांनी आणलेली, आईच्या दुःखावरचं उत्तर म्हणून आणलेली. 10 रुपयाचं काही खाल्लं नाही, फक्त सांडस घेतले. आईचे फोड बघितले, डोळे उघडलेले नव्हते आईने, पण डोळे उघडण्याच्या अगोदर दिसलं माझा बाळू किती चांगला आहे. स्पर्श करताच कळलं की सांडस आणली, मला चटका बसला म्हणून सांडस आणली.
कुठे ते ना तर वृद्धाश्रमात आई वडिलांना पाठवताना कुठे गेले तुम्ही? ते भौतिक दृष्टीने खूप मोठे झाले तुम्ही, अध्यात्म कळलं नाही तुम्हाला काही. तुम्हाला कोण व्हायचे तेव्हा नंतर पहिले माणूस व्हा. कुठला साहेब व्हा, माणसाशिवाय साहेब कामाचा नाही आमच्या. चाटायचं का त्याला? मी काय करायचे आम्हाला त्याला? सुशील आणि सज्जन एखादा सरपंच प्रामाणिकपणानं गावचं काम करतोय, 1.5 कोटी रुपये जमवतोय आणि बकराला असं कापत नाही तो. इतका क्रूरपणा जनावरांच्या ठिकाणी नसतो. जनावरांनी आपल्याला हसू नये. जम्मुक मेंढ्या कुत्रे डुकरे मिळे बहुत पण काय करू. राष्ट्रसंत वर्णन करतात, कुत्र्यासारखे माणसं भेटतात, डुकरासारखे गटारात पडलेले भेटतात, कोल्ह्यासारखे लबाड भेटतात. मी काय करू? त्यांना शहाणं करण्यासाठी मला हवा माणूस मला. देव असं म्हणतोय की त्यांना मला शहाणं करायचंय, मला माणूस दे. कुठला डिग्री होल्डर देऊ नको, कुठला डिप्लोमा धारक देऊ नको, फक्त फक्त मला माणूस दे. वाटल्या जंगलातला माणूस दे, निसर्गाच्या सहवासात असलेला आणि माणुसकी ज्याच्या ठासून भरला असा माणूस मला दे. ही माणसं निर्माण करण्यासाठी वारकरी संप्रदाय, सगळे संप्रदाय, सगळे महावीर मोठे, मग जैन बुद्धाचं काय करायचं? बुद्धही मोठे, बुद्ध मोठे, मग कबीर, कबीरही मोठे. तुलना करू नका, सगळी फुलं सारखी आहेत. सगळ्यांचा आस्वाद घ्या. माणूस होण्यासाठी तुमच्या रेखाचित्रामध्ये रंग भरण्याचं काम करा, माणुसकीचे रंग भरायचं काम करा. सामान्य लोकांमध्ये सुद्धा इतकी चांगली माणसं दिसतात, काय सांगू. कसा पाहिजे माणूस? तुकडोजी महाराजांनी वर्णन केलं. याचं उत्तर अगोदरच अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी दिलं. जे कारंजले गांजले त्यासे म्हणे जो आपुले. जे
रंजले गांजले ज्यासी म्हणे जो आपुले. जे रंजले गाजले ज्यासी म्हणे जो आपुले.
दया करणे जे पुत्रासी, दया करणे
करणे जे पुत्रासी.
दया करणे जे पुत्रासी त्याची दासा आणि दासी, त्याची दासा आणि दासी, साधू ओळखावा.
देव तेथेची जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले. जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले.
सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. गुरुजी तुम्ही प्रवास करून जेवायचंय तुम्हाला, म्हणूनच बोलू मी म्हटलं होतं की गुरुजींना आणू नका, तुम्ही या. तुम्ही आदल्या मी तुम्ही आले थोडं दडपणही आलं माझ्यावर. तुम्ही सांगितलेली तासाभराची सेवा तासापेक्षा जास्त केलेली आहे. तुम्ही सगळे बसलात, स्थिर बसले आणि शांत चित्तानं ऐकलं. तुमचं मनपूर्वक मी या ठिकाणी तुम्हाला धन्यवाद देतो. चिंतनीचा हा पहिला दिवस, 28 वर्षापासून तुम्ही माझ्या सोबतीला आहात. बरेच लोक आले, मला भेटले, बाबा एकही चिंतनी सोडली नाही आम्ही 28 वर्षापासून. असा संघात धर्म मला मिळालेला आहे. गैरसोयीमध्ये तुम्ही राहिलात, खूप अडचणी सहन केल्या, चिंतनीला प्रतिसाद दिला. परिणाम असा झाला की चिंतनी सुरू झाल्यापासून सगळ्या संप्रदायाची माणसं जवळ आली. आता म्हणायला लागली की असे चक्रधर स्वामी आम्ही ऐकलेच नाही कधी, असे होते ऐकलेच नाही. ओलेमुळे भेदी खडकाच्या अंग अभ्यासाशी सांगक तुकाराम महाराज आम्हाला माहिती आहे, पण वटबीजाचा दृष्टांत आम्ही स्वामींनी सांगितलं ऐकलंच नाही, तुकोबांच्या अगोदर सांगितलं. वटाचं बीज इतकं नाजूक असतं ना, त्याला बकरीने पाय दिला तर ते तुटतं आणि वड संपतो, वड वाढत नाही. पण खूप काठी जर केली, संरक्षण दिलं तर बकरीच्या खुराने तुटणारं ते मूळ जे आहे इतका मोठा वड होतो त्याचा, हजार हत्ती बांधले तरी तो तुटत नाहीये. स्वामींनी लहान्याला मोठं कसं करायचं हे शिकवलेलं आहे, संरक्षण कसं द्यायचं हे शिकवलं. हे स्वामीच माहिती नाही आम्हाला, आणि आम्हाला ज्ञानेश्वर माहिती नाही, आम्हाला राष्ट्रसंत माहिती. आम्ही का वाचत नाही मला काही कळत नाही. काय झालं वाचायला काय हरकत आहे तुम्हाला? इतकं गोड गोड अभंग आहे, इतके गोड आहे. मी शनिवारचे गाणे सुद्धा म्हणतो, इतके चांगले गोड गाणे आहेत हो. प्रतिभा संपन्न लोक आहेत, चांगलं चांगलं तुम्ही निवडत का नाही? कबीराचे दोहे तुम्ही निवडत का नाही?
ही तुम्हाला अपेक्षित असलेली लौकिक उंची काही कामाची नाही. कबीर सांगतात, बडा हुआ तो क्या हुआ जैसे पेड़ खजूर, पंथी को छाया नहीं, फल लागे अति दूर कबीरा, फल लागे अति दूर. नुसता उंच झालास, हात पुरत नाही, चाटायचं का तुला? प्रवाशाला सावली मिळत नाही तुझ्या उंच झाडा तुझ्यामुळे. काय करायचं तू? फळ आहे तुला पण हात नाही पुरत, तो काय कामाचा? करोडो रुपये तुझ्याकडे, लोक उपाशी मरतायत, काय चाटायचं तुझ्या पैशाला? सगळं चांगलं आहे. बहुरत्ना वसुंधरा स्वामींचं सूत्र आहे. चांगुलपणाची मक्तेदारी कुठल्या एका पंथाने घेतलेली नाही, सगळीकडेच आहे. म्हणून तर तुम्ही पाकिस्तानची गझल ऐकताना निष्ठावान ऋषींचं तुम्ही वर्णन करता. पाकिस्तानने ऑफर दिली APJ Abdul कलामांना, पैशाची दिली, मंत्रिपदाची दिली, निष्ठा इतकी पक्की, म्हटले नाही मी येणार नाही, भारत माझा देश आहे. ही माणसं कुठे आहेत हो? तुमच्या लग्नामध्ये बिस्मिल्ला खानच्या सनईशिवाय लग्न लावत नाही. चांगल्या माणसाला जात नसतो, चांगली माणसं चांगली माणसं असतात. माणूस होण्याचा प्रयत्न करा, एवढंच सांगतो. आणि माझं हे संगीत प्रवचन व्याख्यान संपलं असं जाहीर करतो. साथीदार अचानक वेळेवर भेटले, आमचा पहिलाच परिचय झाला. इतकी चांगली साथ देतील असं मला वाटत नव्हतं. मी वडीगोद्रीला फोन करणार होतो, आमचे सुदाम शास्त्री जे आहेत ते म्हटले फोन करतो. ते सुदाम शास्त्री टोपीवाले चिंतनीचे प्रमुख पद बनवून त्यांच्याकडे मी दिलेलं आहे गुरुजी. आता मी थोडासा रिकामा झालो, पण म्हाताऱ्या माणसानं कुठलं काम सुद्धा चालू असलं हातकाठी टेकवत टेकत जावं अशा तऱ्हेने मी येतो. पण पूर्ण जबाबदारी या माणसाने हे सगळं काम एकट्यानेच केलं. हा कार्यक्रम घेतला डॉक्टर बळीरामजी बागल यांनी. जमीन त्यांची आहे, हा मंडप वगैरे सगळा खर्च ते करतायत आणि एकट्या आमच्या सुदाम शास्त्रींनी हे सगळं हाताळलेलं आहे. मनासारखं उत्तराधिकारी चांगला भेटला ना तर मनालाही समाधान असतं. ते समाधान मला या ठिकाणी मिळालं, एवढं सांगतो. श्री गोपाल कृष्ण महाराज.
भगवान.